कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ते हेच आहे बहुतेक. काय गे, या घरात खोटं बोलून कोण आलं? तू. आणि मी खोटारडा, मला लागणार पाप. वा, खूप वाईट झालं यार. शेवटी काय, घर तुटलंच. पण तू खुश असशील ना, कारण की एवढं सगळं करून पण तो आकाश ठाकूर अजूनही तुझ्याच बाजूने उभा आहे. काय काय बालिश चाळे चालू होते तुमचे त्या दिवशी. तो सीन अजूनही माझ्या डोळ्यासमोर आहे, अगदी स्पष्ट. नवरा, बायको, मुलगा, हॅपी फॅमिली. काय तर म्हणे, आज माझी फॅमिली एकत्र आली आहे.
आज माझ्या नवऱ्याने मला साथ दिली, उद्या याच घरातली सगळी माणसं मला नक्की साथ देतील आणि ती वेळ लवकरच येणार आहे.
त्या आकाश ठाकूरच्या जीवावर खूप उडतेस ना तू, लय उड्या मारतेस. मार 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 मार, हव्या तेवढ्या उड्या मार, कारण की आता लवकरच तुझ्या या उड्या पण बंद होणार आहेत आणि आकाश ठाकूर पण तुझ्या मागे जास्त वेळ उभा राहणार नाहीये. मुळात आकाश ठाकूरला मी उभाच राहू देणार नाहीये. काय म्हणायचीस तू? खरं प्रेम जिंकतं वगैरे. मग माझ्या प्रेमाचं काय? माझा पण प्रेम होतं तुझ्यावर, खूप प्रेम होतं माझं पण तुझ्यावर. मी तुझ्यावर इतकं प्रेम केल्यानंतर सुद्धा माझ्याशी तू जे वागलीस ना, त्यांनी माझ्या प्रेमाचं द्वेषात रूपांतर झालं. आणि आता तू दुसरं लग्न केलंस हे कळल्यानंतर तो द्वेष टोकाला पोचलाय. आता त्याच टोकावरून मी या घरातल्या प्रत्येक माणसाला खाली ढकलून देणार, कडेलोट करणार त्यांचा. आणि आकाश ठाकूरला तर मी वरून ढकलून पण देणार आणि खाली येऊन त्याला हत्तीच्या पायाखाली पण देणार. तू बघत राहा, आता नाही वाचणार तो. You just wait and watch.
नाही, thank you काय sir, the pleasure is all mine. Event तुमच्या मनासारखं झालं ना, बस माझ्यासाठी तेच महत्वाचं आहे ना. अरे तुम्ही म्हणाल तेव्हा सर काय.
दादा सिरियसली, तू इतका चीप गेम खेळशील असं कधीच वाटलं नव्हतं मला.
सॉरी सर, हां आपण ठरवू सर पुढची मीटिंग. या हां, thank you sir, thank you. Akhil, काय मी फोनवरती बोलतो दिसतंय ना तुला?
दिसतंय ना, दिसतंय, सगळं दिसतंय मला. आणि काय कोणाशी बोलत होतास? और रदर कोणाकोणाशी बोलून ठेवलंयस तू? स्वतःच्या मनासारखं झालं नाही म्हणून आता माझ्यासाठी प्रॉब्लेम्स क्रिएट करतोयस.
एक सेकंड, काय झालंय?
तुला चांगलंच माहिती रे काय झालंय, कारण हे सगळं तूच घडवून आणलंयस. का मी घेतलेल्या प्रोजेक्टचे क्लायंट्स माझ्यासोबत काम करणार नाही असं म्हणतात, आणि का? कारण त्यांना आकाश ठाकूरच पाहिजे.
तिचे एवढंच ना.
तुला ही मस्करी वाटते? तू मुद्दाम सगळ्यांना सांगितलं ना की आता तू या प्रोजेक्टवरती नाहीयेस म्हणून ते बॅकआउट करतायत.
अरे पण मी असं का सांगेन? हे बघ अखिल, हे सगळे क्लायंट्स आपले जुने क्लायंट्स आहेत. त्यांनी आजपर्यंत फक्त माझ्यासोबत काम केले म्हणून असं म्हणत असतील ते. मी काय म्हणतोय, तू तू त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न तर कर. हां, तू त्यांना अजून थोडे चांगले डिझाईन्स वगैरे दाखव. I am sure they will be convinced. आणि नाहीच तर मी बोलू का त्यांच्याशी?
हो हो हो, नाही म्हणजे पुन्हा माझ्या डोक्यावरती तुझे उपकार, करेक्ट? का मला काही अक्कलच नाही असं वाटतं ना तुला?
मी कुठे असं काही बोलतो?
आता खरं काय माहितीये तुला? तुला मी कायम तुझ्या टाचेखाली राहावं असं वाटतं. मी मोठा होईन, स्वतंत्र काम करेन, कदाचित तुझ्यापेक्षा जास्त सक्सेसफुल होईल, हा विचार पण तू सहन नाही करू शकत.
अखिल, आता अति होत आहे. शांत हो प्लीज.
नाही यायचं मला शांत, मला काम करायचंय.
अरे काय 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 चाललंय काय तुमच्या लोकांचं? काय झालंय अखिल?
याला विचार. आधी प्रोजेक्ट द्यायचं नाटक केलं त्यांनी, नंतर क्लायंटला सांगितलं की याच्यासोबत काम करू नका. सगळ्यांनी बॅकआउट केलंय माहितीये.
मी असं काही नाही केलेलं आहे अखिल. आणि सॉरी टू से, पण तुझ्या या अशा बोलण्यातून तुझी इन्सिक्युरिटी दिसते.
बरं ठीक आहे, तू तू शांत हो आधी. अखिल शांत हो. आणि हे बघ, बरोबरच आहे अरे, हे होऊच शकतं. आफ्टर ऑल ते सगळे सरांचेच क्लायंट्स आहेत ना, ते बोलू शकतात असं. तू मनावर घेऊ नकोस आणि काळजी तर अजिबात करू नकोस. मी आहे ना तुझ्याबरोबर, डोंट वरी.
वा, उंदराला मांजर साक्ष. करा काय करायचं ते.
बघितलं बघितलं का ॲटिट्यूड बघ.
जाऊ दे अखिल, मला त्यांच्या म्हणण्याचं वाईट नाही वाटत आता. आणि तुला खरं सांगू का, हे असंच काहीतरी होणार याची थोडीशी कल्पना होती मला. तू काळजी करू नकोस, आपण आहोत ना, आपण सगळं नीट करू.
कसं करणार आहे पण आता?
अरे कसं करणार म्हणजे, अरे राजा, आपण नवीन क्लायंट शोधून काढू, नवीन प्रोजेक्ट्स करू, नवीन इव्हेंट्स करू आणि आपण प्रॉमिस केल्याप्रमाणे ते सगळे सक्सेसफुल सुद्धा करून दाखवणार. अखिल, मार्क माय वर्ड्स, तुझं काम, तुझी मेहनत या सगळ्याची आकाश सर कदर करणार. आपण जे जे ठरवलंय सगळं तसंच होणार, I promise. Okay?
वहिनी, कसं काय तुम्ही एवढी सगळी कामं एकत्र करता? मला तर नाही जमणार बाबा.
तू कोशिंबीर करायला घेतेस का? तेवढाच वेळ वाचेल ग. वहिनी, मी पोळ्या करून देऊ? म्हणजे
काय ही का शिरली किचन मध्ये?
काय नाही, ते मी बहिणीला मदत करायला आले.
तुला विचारलंय? अवनी, हिला किचन मध्ये घ्यायचं नाही. हिचा हात लागलेला काही मी खाणार नाही सांगून ठेवते.
आई, हो तर माझ्याशी बोलू नका, पण घरातली कामं तरी करू द्यात मला. तुम्ही हवी ती कामं सांगा, मी सगळी करेन. बहिणींवर एकटींवर खूप कामं पडतायत.
काही गरज नाही. अवनीला भरपूर कामं करायची सवय.
आई आणि मी पण आहे ना मदतीला, मी करेन त्यांना मदत.
ऐकलंस? तुझी गरज नाहीये इथे आता. आमच्या आकाशला मारायला टपलेलीच आहेस. काय सांगावं, स्वयंपाकाच्या बहाण्याने विष खायला घालेल आपल्याला.
अरे काय बोलताय तुम्ही?
हो मग खरं तेच बोलतीये. तू आणि तुझे आई बाबा पैशाला हापापलेली माणसं.
आई, तुम्ही मला वाटेल ते बोला, पण माझ्या आई बाबांना नको.
अच्छा, म्हणजे आता माझ्याच घरात मी काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही हेही तूच ठरवणार? ऐकवत नसेल तर तुझ्या खोलीत जा आणि बैस. स्वयंपाकघराकडे बघायचं सुद्धा नाही तू. आणि अवनी, मी तुम्हा दोघींनाही सांगून ठेवते, हिला आपल्या घरातलं पाणी सुद्धा द्यायचं नाही, सगळ्यापासून लांब ठेवायचं.
हो हो आई.
आकाश हिच्या कचाट्यामध्ये सापडलाय म्हणून राहतीये इकडे, नाही तर घराबाहेर काढलं असतं मी कधीच. आता दुर्दैवाने राहतीच आहे, पण निदान आपण तरी सांभाळून राहूया हिच्यापासून.
बरोबर आहे आई.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.